के रोशनी तलाश करता हूँ, जिंदगी की तलाश करता, रोशनी की तलाश करता हूँ. चेतन जीवदास कहते हैं. सर्वप्रथम आमची बहीण स्नेहप्रभा बबन सरोदे, आज हा हळदी समारंभ थाटामाटात साजरा होत आहे आणि स्नेह भोजन, माफ करा आपल्या हळदी बेदी नसते, तर सर्वप्रथम माझ्या बहिणीला लाख लाख शुभेच्छा. आणि हे गीत आता शेवटाकडे कार्यक्रम चाललेला आहे म्हणून हे गीत थोडक्यात सादर करत आहे. अजून गाणार आहेत सर्व परत एक एक गाणं. आमचे दादांनी फार शेर सांगितलं, ते असते तर मला बोलायला फार मजा आली असती. काही उर्दू शायरी आपण जेवतायत. भीमा तुझ्या भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते. त्यावेळी आम्हाला जमिनीवर बसावं लागायचं, आज आमचे सोहळे हे स्टेजवर व्हायला लागले. ही पुण्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. म्हणून भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, भीमा तुझ्या क्रांतीची, भीमा तुझ्या क्रांतीची, रे भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते.
या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला
विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते.
भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते,
या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते.
आ, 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 वाऱ्या बावधानात पाण्या पावसात, त्या वाऱ्या बावधानात, कारण टिकवा भंग एकी बाबांचा पक्ष आहे. बाबन दादा म्हणतात भीमा कोरेगावला दगड खाल्ली, आता तरी टिकवा भंग एकी बाबांचा पक्ष आहे. तलवार नका उपसू, आईचे पक्ष आहे. फुटले तरी पंख परी उडता येईना अजून. बाबन दादा म्हणतात भीमा कोरेगावला दगड खाल्ली, आता तरी टिकवा भंग एकी बाबांचा पक्ष आहे. तलवार नका उपसू, आईचे पक्ष आहे. फुटले तरी पंख परी उडता येईना अजूनही, म्हणून आजही त्या भीमा माऊलीचं या घरट्याकडे लक्ष आहे, या घरट्याकडे लक्ष आहे. माझे वडील चंद्रकांतजी निरभवणे लिहितात कि हम मारना नहीं चाहते मगर मरना भी नहीं चाहते. विश्वास दादा, हम मारना नहीं चाहते मगर मरना भी नहीं चाहते, हम काटना नहीं चाहते मगर कटना भी नहीं चाहते, हम जलाना नहीं चाहते मगर जलना भी नहीं चाहते. वक्त आया तो हम मार भी सकते हैं, हम काट भी सकते हैं, हम जला भी सकते हैं, मगर हम भगवान बुद्ध भीम फुले के सच्चे अनुयायी हैं. इस मातृ वतन में हम जय भीम वाले खून का दाग नहीं चाहते, खून का दाग नहीं चाहते. हे वाऱ्या वावधानात पाण्या पावसात, कि वो जिस घर में मिट्टी के घड़े रहते हैं, विश्वास दादा, वो जिस घर में मिट्टी के घड़े रहते हैं, कदमे छोटे हुए मगर लोग बड़े रहते हैं. वो जिस घर में मिट्टी के घड़े रहते हैं, फ्रिज नहीं रहते, ओरिजिनल वाटर. वो जिस घर में मिट्टी के घड़े रहते हैं, कदमे छोटे हो मगर लोग बड़े रहते हैं. जाओ जाकर मेरे भीमराव का संविधान देखो, ताज पहने हुए लोग वहां कदमों में पड़े रहते हैं. और इसके आगे समाजाची सत्य परिस्थिती और नोट छोटी दिली. आमचे दादा विश्वास गायकवाड यांच्यातर्फे सप्रेम भेट. कदमे छोटे हो मगर लोग बड़े रहते हैं. जाओ जाकर मेरे भीमजी का संविधान देखो, ताज पहने हुए लोग कदमों में पड़े रहते हैं. और मैंने फलों को देखकर इंसानों को पहचानना सीखा है इस समाज में. मैंने फलों को देखकर इंसानों को पहचानना सीखा है. जितने मीठे हो साले अंदर से सड़े रहते हैं, अंदर से सड़े रहते हैं. वाऱ्या बावधानात पाण्या पावसात विझतच नाही ती जळते दिन रात, विझतच नाही ती जळते दिन रात. ती ज्योत तुमच्या आमच्या रूपाने अजून पण जळते, विझत नाहीये आणि ती विझू शकणार नाही. या कार्यक्रमाच्या रूपाने ती जळते, कारण आम्ही प्रबोधनाचं काम करतो. हे वाऱ्या बावधानात पाण्या पावसात विझतच नाही ती जळते दिन रात, ती जळते दिन रात, विझतच नाही ती. आपली कर्तव्ये साधा धाप, साधा धाप, करे साध संग, करे साध संग, करे साध संग. आपली कर्तव्ये ती सुनिभावते, आपली कर्तव्ये ती सुनिभावते. या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला
या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते.
दावते.
तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया, शब्दाकडे लक्ष द्या, त्या तेजमय प्रकाशाच बाबासाहेबांसारखं तेज त्या सूर्याला पण नाही. म्हणून कितीही उपमा द्या, शब्द कमी पडतात. अरे तेजमय प्रकाशाच तेजमय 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 प्रकाशाच तेज पाहुनिया, तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया, तेजमय प्रकाशाच
तेज पाहुनिया.
ज्यांचे जेवण हातात जेवण आहेत त्यांनी जेवण घ्या, ज्यांचे जेवण नाही त्यांनी जरा बाबासाहेबांची घोषणा द्या, थोडं बरं वाटेल जरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हातात हाड्या असल्यावर कसं काय आवाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया, तेजमय प्रकाशाच तेज पाहून, नभी जातो सूर्य म्हणे थकवूनिया, नभी जातो सूर्य म्हणे थकवूनिया, नभी जातो सूर्य म्हणे थकवूनिया. तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया, तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया, नभीचा तो सूर्य म्हणे थकवूनिया, सूर्य म्हणे थकवूनिया, नभीचा तो सूर्य म्हणे थकवूनिया. या गीताचे कवी माझे बंधू सुयोग केदार म्हणतात. माझं येणार कॅसेट गीत मनाला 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 रे मनाला सुयोगाचे. दादा तुमच्यासाठी एक शेर काय, कारण माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला गाण्याच्या वेळी कळकळीने तुम्ही हजर असता, हे प्रेम आहे. तुम्ही समाजात काम करता म्हणून एक पूर्व सूचना के समंदर जब डुबोएगा तो उभारा देके मारेगा. सर्वांनी लक्ष द्यायचंय, 2019च्या निवडणुका येत आहेत आणि समाजाचं भवितव्य त्याच्यात आहे, म्हणून बोलतोय. मी 5 दिवसापूर्वीच इथे गायलेला आहे, एकटाच गात होतो, आज इथे सर्वजण आहेत, नवीन नवीन ऐकायला भेटलं आज.
कि समंदर जब डुबोएगा उभारा देके मारेगा, ए मछलियों तुम्हें वो चारा देके मारेगा. समंदर जब डुबोएगा ये उभारा देके मारेगा, ए मछलियों तुम्हें वो चारा देके मारेगा. और अच्छे दिन आएंगे, झांसे में ना फंसना अभी, बड़ा चालाक है दुश्मन तुम्हें सहारा देके मारेगा. परिस्थिती अशी आहे, माझे वडील लिहितात कि आज जहां देखो ये बात जंगी हो गई है, बेरोजगारी बढ़ी है, नौजवानों को पैसों की तंगी हो गई है, है ना? एवढं गातो तरी पैसे. जहां देखो ये बात जंगी हो गई है, बेरोजगारी बढ़ी है, समाज में लोगों को पैसों की तंगी हो गई है. इन्हीं के चाल चलन के वजह से ये कश्मीर की जनता फिरंगी हो गई है. इन्हीं के चाल चलन की वजह से ये कश्मीर की जनता फिरंगी हो गई है. और हमने सोचा था नए पंतप्रधान अच्छे दिन लाएंगे, मगर क्या करे साला चाय वाले के जमाने में सस्ती चाय भी महंगी हो गई है, सस्ती चाय भी महंगी हो गई. अरे तेजमय प्रकाशाचे तेज पाहुनिया, तेजमय प्रकाशाचे, तेजमय प्रकाशाचे तेज पाहुनिया, नभी जातो सूर्य म्हणे थकवोनिया, जातो सूर्य म्हणे, नभी जातो सूर्य म्हणे थकवोनिया. मनाला मनाला रमणाला रमणाला सुयोगाचे गीत भावते, या मनाला सुयोगाचे गीत भावते, या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची
वाट दावते.
हे भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विकासाची वाट
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दावते, या
या समाजाला, या समाजाला, विकासाची वाट दावते.